Rahaupdatenews. Chalisgaon येथे संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान शिबिर. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन शाखा चाळीसगाव झोन धुलिया 36B यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन चंद्रलाल गोपालानी यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली झाले. या प्रसंगी माजी नगरसेवक शेखर बजाज, महात्मा राजकुमार वाणी, ब्रह्मज्ञान प्रचारक जळगाव, महात्मा विजय परदेशी, मुखी बहाळ शाखा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या प्रचारार्थ पहिल्या दिवशी चाळीसगाव शहरातून पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीतून रक्तदानाचे महत्त्व समाजाला पटवून देत नागरिकांना शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. परिणामी शिबिरात तब्बल 93 रक्तदात्यांनी रक्तदान करून अनमोल योगदान दिले. रक्त संकलनासाठी इंडियन रेडक्रॉस सोसायटी जळगाव येथील डॉक्टर श्री सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सहकार्य केले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी संत निरंकारी मंडळ शाखा चाळीसगावचे जयसिंग पाटील लेखापाल, बाबा कवळे रोखपाल, मनीषा मराठे महिला सेवादल इन्चार्ज, ईश्वर कुमावत सेवादल शिक्षक तसेच सर्व सेवादल सदस्य, महात्मा बहनजी आणि साध संगत यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाची सांगता चाळीसगाव शाखेचे मुखी झुलेलाल पंजाबी यांनी सर्वांचे आभार मानून केली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.